राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गुणवत्तेत अग्रेसर असलेल्या विद्यापीठाची यादी जाहीर. जागतिक क्रमवारीत पहिल्या दोनशेत दोन भारतीय संस्थांचा समावेश. गणेशोत्सव व बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल सज्ज. जुन्या मोंढ्यातील अतिशय वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या जुन्या पुलाचे कठडे त्वरित दुरुस्त करा, शहर विकास समितीची मागणी. नांदेड जिल्हा हा नरेगा कामांच्या भ्रष्टाचाराचा जनकच होय, पंचायत राज समितीचे प्रमुख आमदार संभाजी निलंगेकर. धर्माबाद शहर व तालुक्याच्या विविध विकास कामासाठी भाजपा तालुकाध्यक्षांचे प्रधान सचिव व संबंधित मंत्र्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. सर्व भाषेची जननी असलेल्या संस्कृत भाषेच्या उगमस्थान सर्वात प्राचीन विद्यापीठ असलेल्या नालंदा विद्यापीठाची भूमी भारत असूनही शैक्षणिकदृष्ट्या झालेल्या सर्वेमध्ये विश्वात पहिल्या शंभरात एकही भारतीय विद्यापीठ नाही. दोन भारतीय संस्था पहिल्या दोनशेत आल्या असून त्यात बंगलोरची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स व दिल्लीची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थांचा समावेश आहे. त्यांना अनुक्रमे एकशे सत्तेचाळीस व एकशे एकोणसत्तरवा क्रमांक मिळाला आहे. दोन हजार पंधरा ते सोळा वर्षासाठीची ही यादी असून त्यात हार्वर्ड दुसऱ्या क्रमांकावर आले आहे. गेल्या वर्षी ते चौथ्या क्रमांकावर होते. या विद्यापीठाने केम्ब्रिजला मागे टाकले. एम I टीने पहिला क्रमांक राखला आहे. एम्पिरियल कॉलेज लंडन या संस्थेला आठवा क्रमांक मिळाला आहे. ऑक्सफर्ड व युसीएल यांचीही घसरण झाली आहे. ब्रिटनने शिक्षण क्षेत्रात आपली आघाडी कायम ठेवली आहे. लंडनची चार विद्यापीठे पहिल्या पन्नासात आहेत. बोस्टन व न्यूयॉर्कची प्रत्येकी दोन तर पॅरिस, सिडनी, हाँगकाँग व बीजिंगची प्रत्येकी दोन विद्यापीठे यादीत पहिल्या पन्नासात आहेत. लंडनचे महापौर बोरिस जॉन्सन यांनी राजधानीतील विद्यापीठाचे कौतुक केले असून लंडन ही जगाची शैक्षणिक राजधानी असल्याचे म्हटले आहे. गणेश उत्सव बंदोबस्ताकरिता नांदेड पोलीस सज्ज असून मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया हे स्वतः बारकाईने याकडे लक्ष ठेवून आहेत. या बंदोबस्तामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी fix point patrolling, mobile patrolling, beat marshal patrolling, विरोधी पथके, जातपात विरोधी पथक, तपास पथक या पथकातील बंदोबस्त राखीव बंदोबस्त अशी आखणी करण्यात आली असून नांदेडकरांनी गणेश उत्सव, बकरी ईद आनंदात, शांततापूर्ण वातावरणात नियमांचे पालन करून साजरा करण्याचे आवाहन केले आहे. जुन्या मोंढ्यातील अतिशय वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या जुना पूल कठडे तुटल्याने धोकादायक बनला आहे, तेव्हा तो त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे. हा पूल धोकादायक झाल्याने अनेक अपघात होत आहेत. गणपतीच्या काळातही सदरील पुलावरून अनेक मोठ्या वाहनांची व गणपती मूर्तींची वाहतूक होत असते. यामुळे पादचाऱ्यांना पुलावरील फुटपाथावरून चालावे लागते, परंतु पुलाचे कठडे तुटल्याने पादचारी जीव मुठीत धरून चालत असून अबालवृद्ध व लहान मुलांची अतिशय गैरसोय होत आहे. सदरील पुलाचे कठडे त्वरित दुरुस्त करावेत अशी मागणी शहर विकास समितीने केली आहे. या पुलाच्या कठड्यावरून कोणताही अपघात झाल्यास संबंधित यंत्रणा जबाबदार राहील असे शहर विकास समितीने शेवटी म्हटले आहे. जिल्ह्यात नरेगाच्या माध्यमातून रोजगार हमीची कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आली असली तरी त्यात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे समोर आलेली आहेत. ग्रामपंचायत अंतर्गत करण्यात आलेल्या कामात अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल होण्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा हा नरेगा कामाच्या भ्रष्टाचाराचा जनक होय अशी तोफ पंचायत राज समितीचे प्रमुख आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी डागली. ते समितीच्या वतीने दौऱ्यातील माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले की तीन दिवस जिल्ह्यात समितीने केलेल्या कामकाजाचा अहवाल विधिमंडळाच्या पटलावर ठेवला जाईल आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत अहवाल जिल्हा परिषदेकडे प्राप्त होईल. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये विकासाचा फुगा केला गेला असून समितीचा अहवाल विधिमंडळाच्या पटलावर आल्यावर हा फुगा आपोआपच फुटेल असे सांगत नांदेडचे नाव राज्यात नेहमीच चांगल्या बाबीसह चुकीच्या बाबीतही घेतले जाते असेही निलंगेकर म्हणाले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद शहर व तालुक्याच्या विविध विकास कामांचे निवेदन भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र पोतगंटीवार यांनी प्रधान सचिव व संबंधित मंत्र्यांना दिले. तालुक्याचा दर्जा मिळून धर्माबादला सोळा वर्ष पूर्ण होत आहे, मात्र तालुक्यातील एकही समस्या सुटली नाही. तहसीलचे काही कागदपत्र आणण्यासाठी आजही बिलोली येथे जावे लागते. सर्व दस्तऐवज धर्माबाद येथे आणावेत. वन्य पर्यटन स्थळात लवकर निधी द्यावा. तालुक्यातील रस्त्यासाठी निधी देण्यात यावा. नवीन सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करावे. इसापूरच्या उजव्या कालव्याचे पाणी करखेली धोरणात सोडावे. नवीन खांब बसवावेत. बाजार समितीमधील शेतकरी भवनात अल्प दरात मध्यान्ह भोजनाची व्यवस्था करावी आदी मागण्यांचे निवेदन सहकार व पवन मंत्री चंद्रकांत पाटील, अर्थमंत्री सुनील मुनगंटीवार, प्रधान सचिव आदींना भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र पोतगंटीवार यांनी देऊन त्यांचे उपरोक्त मागण्याकडे लक्ष वेधले.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दोन हजार सहा मुंबई लोकल बॉम्बस्फोट, मोक्का कोर्टाकडून बारा दोषींना आज शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता. आज पुण्यात कृत्रिम पावसाचा प्रयोग, मुळशी, भोर, मावळ, जुन्नर, वेल्हा धरण क्षेत्रात दोन वाजता होणार प्रयोग. आज दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. निवडक भारतीय भाषांमध्ये डॉट भारत ही डोमेन सेवा पुरवणारी National Internet Exchange of India ही संस्था लवकरच सर्व भारतीय भाषांमध्ये ही डोमेन सेवा पुरवणार. मराठी बोलणाऱ्यांनाच मिळणार रिक्षाचा परवाना, रावतेंची घोषणा. आजचे वाढदिवस: किशन सदावर्ते, रोहिदास कांबळे, डॉक्टर सुजित लहानकर, दिलीप दमकोंडवार, अजिंक्य घोंगडे, प्रसाद घायाळ, आरुषी भिसे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: मधुकरराव कुलकर्णी, नारायण महाराज बोरीकर, लक्ष्मण देवन्ना मामिलवार. आजचा सुविचार: या जगात मानाने जगायचे असेल तर लोकांपुढे वारंवार हात जोडू नका, मेहनत व परिश्रम करायला शिका. यश सदैव तुमच्या बरोबर राहील व लोक कायम यशस्वी लोकांच्या बरोबर असतात. विनीत पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गुणवत्तेत अग्रेसर असलेल्या विद्यापीठाची यादी जाहीर. जागतिक क्रमवारीत पहिल्या दोनशेत दोन भारतीय संस्थांचा समावेश. गणेशोत्सव व बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल सज्ज. जुन्या मोंढ्यातील अतिशय वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या जुन्या पुलाचे कठडे त्वरित दुरुस्त करा, शहर विकास समितीची मागणी. नांदेड जिल्हा हा नरेगा कामांच्या भ्रष्टाचाराचा जनकच होय, पंचायत राज समितीचे प्रमुख आमदार संभाजी निलंगेकर. धर्माबाद शहर व तालुक्याच्या विविध विकास कामासाठी भाजपा तालुकाध्यक्षांचे प्रधान सचिव व संबंधित मंत्र्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.